आपण पाहताय prahaar TV, सत्यमेव व्रतम.
कळमनुरी विधानसभा मतदारसंघाचे माजी आमदार डॉक्टर संतोष टारफे यांनी पुन्हा घर वापसी म्हणजे काँग्रेस पक्षात प्रवेश करावा म्हणून जोरदार प्रयत्न होत असल्याची चर्चा आहे. डॉक्टर संतोष टारफे सारख्या उच्च शिक्षित व संयमी तसेच मोठे संघटन कौशल्य असलेल्या नेतृत्वास पुन्हा पक्षात घेऊन पक्षाला अच्छे दिन बदलत्या राजकीय समीकरणात आणावे यासाठी काँग्रेस पक्षातील काही बडी मंडळी प्रयत्न करत असल्याची माहिती मिळतीये. कळमनुरी विधानसभा मतदारसंघातून तीन वेळा डॉक्टर संतोष टारफे यांनी निवडणूक लढवली आहे. सुरुवातीला पंचवीस हजार आठशे त्र्याण्णव मतं त्यांना मिळाली होती. नंतर दोन हजार चौदामध्ये स सदुसष्ट हजार एकशे चार मते घेऊन काँग्रेस पक्षाकडून विजय प्राप्त केला होता. त्यानंतर कैलासवासी राजीव सातव यांच्या निधनानंतर बदलत्या राजकीय घडामोडीमुळे त्यांनी काँग्रेस पक्ष सोडून उबाठा शिवसेना पक्षात प्रवेश करून दोन हजार चोवीस विधानसभा निवडणुकीच्या वेळी अत्यंत प्रतिकूल परिस्थितीत तब्बल त्र्याण्णव हजारावर मतं मिळवली होती, परंतु पराभव पत्करावा लागला होता. दरम्यान मागील काही दिवसात अचानक कळमनुरी विधानसभा मतदारसंघात वरच्या पातळीवर राजकीय घडामोडी घडून काँग्रेस प्रदेश उपाध्यक्ष तथा विधानपरिषद आमदार डॉक्टर प्रज्ञाताई सातव यांनी आमदारकीचा राजीनामा देऊन भाजप पक्षात प्रवेश केला. सातव यांनी पक्षांतर केल्यानंतर अधिकच कमकुवत झालेल्या काँग्रेसला मतदारसंघात व जिल्ह्यात मोठा राजकीय झटका बसला. यातून पक्षाला सावरण्यासाठी व पक्षाला शहरी ग्रामीण भागात पुन्हा वर्चस्व निर्माण करण्यासाठी डॉक्टर संतोष टारफे यांच्यासारख्या उच्च शिक्षित तथा संघटन कौशल्य व स्वतःचे मोठ्या प्रमाणात समर्थक असलेल्या नेतृत्व पुन्हा काँग्रेस पक्षात यावं म्हणून वरिष्ठ पातळीवरून प्रयत्न होत असल्याची चर्चा ऐकावयास मिळत आहे.